भगवंताचं नाम अमृतापेक्षाही गोड आहे, पण मन घेत नाही. मन घेतं का? मन घ्यायला तयार होतं का? मन घेत नाही. दारू कडू आहे पण मन सोडत नाही. सोडतं का मन? नाही सोडत. बघा, डोळे बंद करतील, तोंड वाकडं करतील, पण पितीलच, सोडणार नाही. एकाने काय केलं माहिती का? आपल्या बायकोला झाकणभर दारू पाजली आणि त्या बाईने असं केलं, थू किती कडू आहे म्हणे. तो म्हटला, तुला आज कळलं का हे दुःख मी कसं पचवत असेल? अगं माझं मला माहित, तुला वाटत असेल एन्जॉय म्हणून पितो, पण असं काय नाहीये. विठाला विठ अवघड विषय आहे का नाही? हा, अवघड आहे का नाही? तुम्ही बघा, दारू पिणाऱ्या माणसाला किती समजावून सांगा, ते तेवढ्या पुरतं मान हलवते, पण पुन्हा पुन्हा त्याचे पाय तिकडं ओढले जातात. कारण मनाला त्याची सवय झालेली असते महाराज, मनाला ती सवय झालेली असते, मनाचा तो स्वभाव बनलेला असतो. एक उदाहरण सांगू तुम्हाला, कळेल असं सोपं सोपं सांगते. एक जण हॉस्पिटलमध्ये गेलं दात काढण्यासाठी. सोपं सांगते बरं का तुम्हाला. कशासाठी गेलं हॉस्पिटलमध्ये? दात काढण्यासाठी डॉक्टरकडे गेलं. गेल्यानंतर डॉक्टरने सांगितले, पा तुमचा जर दात काढायचा असेल तर तुम्हाला असा त्रास होईल, मग त्यासाठी तुम्हाला भुलीचं इंजेक्शन द्यावं लागेल, पण भुलीचं इंजेक्शन महाग आहे, तुम्हाला ते परवडेल का? तो म्हटला, डॉक्टर साहेब इतक्या महागायचं आपल्याला काय परवडायचं नाही म्हटला. मग आता याच्यावर पर्याय काय करायचं? डॉक्टरने जरा डोकं चालवलं आणि डॉक्टरने त्याला विचारलं, घेत असता का? काय विचारलं? घेत असता का? त्यांनी सांगितलं हा. म्हटलं त्याच्यात काय, घेतो ना म्हटलं. मग डॉक्टरने विचार केला, याला एवढं महागायचं परवडत नाही म्हटलं, आपण याला अशीच हिंमत आणू. मग डॉक्टरने कंपाऊंडरला सांगितलं, एक पॅक भर. त्याने एक पॅक भरला आणि त्यांना लावली, विचारलं, आता हिंमत आली का? तो म्हटला थोडी थोडी आली. कंपाऊंडरला सांगितलं, आणखी एक पॅक भर. आणखी एक पॅक भरला ना, आता विचारलं, आता आली का? तो म्हटला आणखी थोडी आली. आणखी कंपाऊंडरला सांगितलं, आणखी एक पॅक भर. आणखी एक पॅक भरला ना, आता विचारलं, आता हिंमत आली का? तो म्हटला, आता कोणात हिंमत आहे आपल्या दाताला हात लावायची? विठाला विठ. मला सांगायचंय, आपल्या मनाला ती सवय झालेली आहे, आपल्या मनाला तेच आवडायला लागले. विषय विषयाचा परिपाडू, गोड परमार्थ लागे कडू. पण भगवंत आपल्यासाठी उभा राहावा असं वाटत असेल तर असं नाही करायचं की संसार पूर्णपणे सोडून द्यायचा, असं नाही करायचं. संसारात राहायचं पण संसार आपल्यात नकोय. महाराज सांगतात, संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे,
संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे.
भजन करावे, भजन करावे, संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे,
संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे.
पण आपण या संसाराचे दास आहोत, आपण दीन आहोत, दीन महाराज. त्यामुळे इकडं येणं इतकं सोपं आहे का? नाही. आणि इकडं आलं की परमार्थात आलं की बंधन आहे. माळ घातली पाहिजे काय बंधन आहे, गंध लावला पाहिजे बंधन आहे, वारी केली पाहिजे, एकादशी केली पाहिजे काय बंधन आहे. पण मनाला बंधन आवडत नाही, मनाला माळ घालायला आवडत नाही, मनाला एकादशी करायला आवडत नाही, मनाला वारी करायला आवडत, मनाला बंधन आवडत नाही. लक्षात घ्या. आज बघा तुम्ही जर एखाद्या पोरी